प्रदर्शन, कृषी व डेअरी प्रदर्शन कळस या प्र कृषी प्रदर्शनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार आदरणीय लहामटे साहेब, त्याचप्रमाणे जय मल्हार फेम आपले सर्वांचे आवडते आदरणीय देवदत्त नागे साहेब, त्याचप्रमाणे चेअरमन जयराज ग्रुप पुणे राजेशभाई शहा, त्याचप्रमाणे आमचे मित्र ज्येष्ठ उद्योजक राजेंद्र देशमुख उर्फ बाबासाहेब, त्याचप्रमाणे अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोलेचे सीताराम पाटील साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेब वडजे नगराध्यक्ष नाही इथं आले नाहीत ना, नाही. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर इथं उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ, आज आम्हाला आपण इथं आम आमंत्रित करून जे आम्हाला तुमचं प्रदर्शन पाहण्याची संधी दिली, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचं मी आभार मानतो. प्रथम या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं आम्हाला नवीन एक आदर्श बघायला मिळाला आणि तुमचं कृषी विद्यापीठ कृषी प्रदर्शन हे बारामती किंवा मोशी कृषी विद्यापीठच्या पण पुढं जावं. आता रोहित पाटील साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे जागतिक लेवलचं कृषी विद्यापीठ कृषी प्र प्रदर्शन हे अकोलेचं व्हावं अशा पद्धतीचे मी या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आता आपण देशी गाईचा वाण या विषयावर जे साहेब मगाशी तुम्ही वाघचौरे साहेबांनी सांगितलं, तर खरंच आज काळाची गरज आहे की देशी गाईचे जतन झालं पाहिजे. मधल्या काळामध्ये बैलगाडा शर्यतीला बंदी असल्यामुळं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं आणि त्याची किंमत संपल्यासारखी अवस्था झालेली होती. परंतु आता बैलगाडा शर्यतीमुळं बैलांना तर किंमत आहेच, पण देशी गाईला पण आज आयुर्वेदिक औषधाच्या निमित्तानं पण किंमत आहे आणि ती जगली पाहिजे. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी काळाच्या गरज आहे. आणि या पुढच्या काळामध्ये देशी वाण बी बियाणाचा तो सुद्धा जगला पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीकडे जात आहे त्याप्रमाणे देशी वाण पण संपला नाही पाहिजे. म्हणजे भेंडीपासून ज्या ज्या प्रकारच्या आपण भाज्या खातो त्या सुद्धा देशी वाणमधल्या जर खाल्ल्या तर अजून सुद्धा आजच्या काळात गरज आहे, कारण का कॅन्सरसारखा रोग फोफावत चाललेला आहे. प्रत्येक गावात आज नाही म्हटलं तर दहा वीस पंचवीस खेड्यापाड्यात सुद्धा पेशंट कॅन्सरचे मिळतात. हे आपण देशी वाण संपुष्टात आणलेल्याचा परिणाम आहे. तर येत्या काळामध्ये देशी गाई आणि देशी पिकाचा वाण ह्याच्यावरती आपण सगळ्यांनी जर एकत्रितपणे काम केलं तर येत्या काळामध्ये येत्या दहा वीस वर्षामध्ये कॅन्सरपासून किंवा इतर रोगराईपासून आपलं संरक्षण होण्यासाठी मदत होईल. आणि आपण आज आम्हाला बोलवून आमंत्रित करून आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. आमचे मित्र आदरणीय रोहित पाटील साहेबांनी हे सगळं घडवून आणण्यासाठी आम्हाला इथं बोलवून आणि आमचं तुमचं गाव दाखवण्याचे आणि इथले सगळ्या तुमचं जे काय त्याग आहे सगळ्या तुमच्या मित्रपरिवाराचा, तुम्ही स-, शिवछत्रपती संघटनेचा तो खूप मोठा त्याग आहे आणि त्यागातून ही उभा केलेला आहे. आपण एखादं संमेलन भरवतो किंवा एखादं अधिवेशन भरवतो, पण त्याच्यात तुम्ही आर्थिक डो गणित डोक्यापुढं ठेवून ते केलेलं असतं. वास्तविक इथं तशा पद्धतीचं काही नाही. आणि आता मगाशी त्यांनी सांगितलं की आम्हाला आर्थिक काही मदत नको, मार्गदर्शन असेल ते सगळ्यांनी द्या. हाच खरा तुमचा खरा वाण आहे आणि तो जपला पाहिजे सगळ्यांनी. या अशा पद्धतीने मी अशा अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.